नमस्कार मंडळी, कसे आहात? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आम्हाला मस्तपैकी सकाळकडून गिफ्ट मिळालं आहे, सकाळ पेपरकडून. बघू शकताय, छान आहे पॅकिंग मस्त. गेले पंचवीस वर्ष आम्ही पे हा सकाळच पेपर वाचतोय. चला, काय आहे बघूया. काय दिसलंच असेल तुम्हाला काय आहे ते, पण खोलून बघूया कसं आहे ते. वा, मस्त. हा आहे भाजी चपात्या ठेवायचा डबा. चपात्या गरम राहतात ना, हॉटपॉट, आणि तोही स्टीलचा. कसं काय मस्त आहे ना, छान आहे. असं आतून भरीव आहे पूर्ण, छान राहणार. आणि हे पण तसंच आहे, बघू शकता. असं आहे. भरपूर चपात्या बसू शकतात ह्याच्यात, छान. आणि असं पॅक करायचं, पॅक राहते मग छान. मस्त आहे डबा. हा मिळाला आहे सकाळकडून. छान आहे ना? हा पडला होता आता.